D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक येथील म्हसरूळ वरवंटी रोडवर सततच्या सुरू असलेल्या पावसामुळे धावत्या वाहनावर झाड कोसळले, मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. सदरचा रस्ता अरुंद आहे. या रस्त्याच्या कडेला मोठमोठे झाडे असून हे झाडे रस्त्यावर कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळे जीवितहानी होऊ शकते. या रस्त्यावर अनेक शेतकरी तसेच शाळकरी मुले या रस्त्यावरून ये जा करीत असतात, त्यामुळे या रस्त्यावर सतत अपघात होत असतात. तरी संबंधित विभागाने याचे गांभीर्य घेऊन रस्त्याच्या साईड पट्ट्या वाढवून रस्ता दुरुस्ती करावा, जेणेकरून असे अपघात होणार नाही. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.